नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. पंधरा ऑगस्ट. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांनो, मी पूर्वी, सर्वांना माझा नमस्कार. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट. आपण सर्वजण इथे भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण पणाला लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल इत्यादी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी अथक परिश्रम केले आणि आपली भारत माता स्वतंत्र झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला. आज आपण स्वतंत्र भारतात श्वास घेतोय त्याचे सर्व श्रेय या क्रांतिकारकांचे, देशपुत्रांचे आहे. अशा या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपली शान आणि सैनिकच राखतात त्याची शान. तिरंगा आहे आपली शान आणि सैनिकच राखतात त्याची शान.
विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. आपल्या देशाने सर्व क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला सर्वश्रेष्ठ देश बनवूया. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.